मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, खरं तर महाराष्ट्रामधला दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांचा निकाल लागला, निवडणूक झाली, सरकार स्थापन झालं, परंतु सरकारमध्ये फक्त तीनच लोक सध्या आहेत. इतकं बहुमत मिळालेलं सरकार लगेच आठ दिवसाच्या आत तयार होऊन सगळे कार्यक्रम, सगळ्या गोष्टी व्हायला हव्या होत्या. परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री झाले एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री झाले अजित पवार. अजूनही कुठल्याही खात्यांची वगैरे वाटप झालेली नाही. परंतु काल जो ग्रँड शपथविधी झाला, त्या ग्रँड शपथविधीमध्ये शिवसेनेची कशी थट्टा आणि कशी चेष्टा केली, किंवा शिवसेनेची म्हणण्यापेक्षा एकनाथ शिंदेची कशा पद्धतीनं अवहेलना केली, हेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. जे तुम्ही टायटल, जे थंबनेलला तुम्ही फोटो पाहताय, तो त्या फोटोमध्ये जिथं एकनाथ शिंदे उभे आहेत त्यांच्या शेजारून मोदी साहेब जात आहेत, परंतु मोदी साहेब त्यांना इग्नोर करतायत, मोदी साहेब इग्नोर करतायत. त्याच्यानंतर दुसरा एक फोटो आहे, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब हात जोडतायत, परंतु त्याच्या ठिकाणी अमित शहा अशा आविर्भावात बसलेत की जणू काय म्हणजे खूपच कमी कमी क्वालिटीचा माणूस पुढे, जे ज्यांनी सगळं घडवून आणलं, शिवसेना फोडून स्वतः यांच्यासोबत उभे राहिले, ते एकनाथ शिंदेचा असा अपमान अवमान. आणि ते मग कोणीतरी दिल्लीच्याही तख्त राखतो महाराष्ट्र माझा असं म्हणतो म्हणलो होतो आपण, परंतु ते कुठेतरी आता जात आहे, कारण महाराष्ट्रामध्ये गुजरात लॉबीच महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे हँडल करते किंवा फिरवते. हे थोडंसं कुठेतरी महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना आणि शिवसैनिकांच्या मनाला लागणारी गोष्ट आहे. तर तो झालता विषय असा तुम्हाला सांगतो मित्रांनो. पहिली गोष्ट म्हणजे इथं ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट आणि ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी होत आहेत, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेंना हवं होतं. जर ते मिळत नसेल तर मी माझ्या पक्षाचा अध्यक्ष म्हणून राहतो आणि मी संविधानिक पद कुठलंही घेत नाही, परंतु मी पक्षावरती वचक ठेवतो, नाही तर मला गृह खातं द्या आणि मग उपमुख्यमंत्री पद द्या, अशा पद्धतीचा सगळा एकनाथ शिंदेचा विषय होता. परंतु तरीही एकनाथ शिंदेंना बळजबरीनं शपथ घ्यायला लावली, त्यांची इच्छा नसताना सुद्धा त्यांच्यावरती हे लादण्यात आलं. आणि हे सगळं झाल्यानंतर मग कुठेतरी एकनाथ शिंदेंना रिअलाइज झाले की आता आपण फसलेलो आहोत, आता आपण जाळ्यात अडकलेलो आहोत, आता पाच वर्ष आपली फक्त फडफड फरफट आणि ह्या सगळ्या गोष्टी होणार, हे एकनाथ शिंदे साहेबांना कळून चुकलेले आहे. परंतु एकनाथ शिंदे साहेबांचा जो केलेला अपमान आहे, जो अवमान आहे, त्या ठिकाणी त्यांना जे इग्नोर करण्यात आलं किंवा ज्या पद्धतीनं त्यांच्या व्यासपीठावरती शिवसेनेच्या नेत्यांसाठी खुर्ची न ठेवणं, या सगळ्या गोष्टी कुठेतरी, आणि अजित पवारांना या पक्ष सत्तेत एंट्री देणं हे सगळं कुठंतरी एकनाथ शिंदेंना साईडलाईन करण्याचे हे उद्योगधंदे या ठिकाणी चालू केलेत. एकनाथ शिंदेंची आता आम्हाला गरज नाही, नाहीच आहे ना एकनाथ शिंदेंची गरज. एकनाथ शिंदेंचे सत्तावन्न आमदार आहेत आणि विरोधी पक्षाचे एकोणपन्नास आमदार आहेत. पाच आणि सात बारा किती होते तरी ह्यांच्याकडं घसघशीत एकशे सत्तर जागांचं बहुमत बीजेपी आणि राष्ट्रवादी अजित पवारांकडे आहे. आणि या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंचा आता विचार केला जातोय तो खरंच एकनाथ शिंदेंचं दूरदृष्टीतलं राजकारण संपवण्याच्या दृष्टीनं आहे. कारण प्रादेशिक पक्ष आम्हाला संपवायचेत असं जे पी नड्डांचं जे विधान आहे ते कुठेतरी यालाच मिळतं जुळतंय. कारण दोन महाराष्ट्रातले मराठी पक्ष जे मोठे पक्ष होते, जे स्ट्रॉंग पक्ष होते, त्या दोन्ही पक्षांची सध्या अवस्था काय आहे? त्याच्यातली शिवसेनाही फुटलेली आणि राष्ट्रवादीही फुटलेली. शिवसेनेची दोन शकलं झालीत, राष्ट्रवादीची दोन शकलं झालीत. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी बीजेपी हा खूप बलाढ्य असा मोठा पक्ष त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. उद्धव ठाकरे हे कसे जरी असले तरी ते त्यांच्या पक्षासाठी खूप चांगले होते. ॲटिट्यूड जो बाळासाहेब ठाकरेंनंतर राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जो होता तो अजूनही आहे. कारण याच उद्धव ठाकरेंनी याच अमित शहांना मातोश्रीच्या बाहेर वेटिंगला थांबवलं होतं. चार जागांसाठी युती तोडली होती किंवा चार जागा मी कॉम्प्रोमाइज करणार नाही, माझ्या शिवसैनिकांवरती अन्याय झाला नाही पाहिजे. आणि जर शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देत नसाल तर तुमच्याशिवाय आम्ही विचार करू, हे सुद्धा उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं होतं. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंचा आणि उद्धव ठाकरेंचे हे जे विरोधाभास आहे तो कुठेतरी पाहायला वेगळ्या पद्धतीने येतो. कारण आता तुम्ही जर भाजपशी इतकं जवळीक करताय आणि भाजपची दिल्ली म्हणेल तसंच जर वागत असाल तर ती दिल्ली हा भाजपचा आणि शिवसेनेचा विषय नाही आहे. शिवसेना हा केंद्रबिंदू मुंबईतच पाहिजे, जो पहिला बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्याकडे होता. कुणीही शिवसेनेची बीजेपी होऊन देणार नाही, हा सुद्धा बाळासाहेब ठाकरेंचा जो विचार होता, जशी काँग्रेस होऊ देणार नाही तशी शिवसेनेची बीजेपी होऊन देणार नाही. आमचा कोणीही मालक नाही, आम्ही शिवसेना म्हणून स्वतंत्र आहोत, हे दाखवून देण्याची संधी आत्ता एकनाथ शिंदेंना खूप आहे. परंतु एकनाथ शिंदे याची कशा पद्धतीनं विचार करतील हे सुद्धा समजणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.